नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात लोकल आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक सहाशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पंधरा, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दो चार हजार आठशे पासष्ट, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. धुळे बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात लाल कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा पाच हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार चारशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात काट्या कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चोवीस हजार तीनशे सतरा क्विंटल आणि आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चौदा हजार तीनशे पंचवीस क्विंटल, म्हणजे इथे नऊ हजार नऊशे ब्याण्णव क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला इथे पाहायला मिळतं.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.